आयफोनचा फायदा झालाय आपल्याला. कुठेही आलं की आधी तिकीट काउंटरला भेट द्यावीच लागते. ए fish tunnel, वा सुंदर आहे. वा काय किती सुंदर दिसताय ना, कलरफुल. नाही ना हात काही नाही करे बघ, केवढं तोंड उघडलं. चला घरी जायचंय आता. नाही शंभू काय आ,
हा, असं घ्यायचं.
घाबरतो, त्याला भीती वाटते की आपल्याला धरते की काय. अगं कालिया मर्दान चाललाय. हाय हॅलो नमस्कार, मी काजल. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आणि आज आहे संकष्ट चतुर्थी. आमच्याकडे चतुर्थी कोणाचीच नसते, मात्र आज आम्ही चाललोय गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. आणि पुढे आहे जळगावमध्ये fish tunnel, fish aquarium ज्याला म्हणतो आपण, ते फिश आम्ही बघण्यासाठी चाललेलो आहोत. तिथेच आहे आनंद मेळा. सो म्हटलं आपणही बघून घ्यावं, त्याची मजा आपणही घ्यावी आणि जरा शंभूलाही दाखवावं, कारण मछली जल की राणी आहे हे गाणं तो नेहमी बघत असतो. सो सहपरिवार सहकुटुंब आधी आम्ही गणपती बाप्पा जातो आणि पुढे आम्ही तिघं जण जाणार आहोत fish tunnel बघण्यासाठी. सो चला बाबा झोपी तू. आमची मनुली तयार झाली आहे, मात्र सँडल घ्यायची राहून गेली होती, सँडल घालायची राहून गेली बबली. चला कुठे जायचंय आपल्याला?
थांब ना, आम्ही पण येतो ना.
गणपती बाप्पा. फिश पण बघायची आहे, पण कुठे जायचंय आपल्याला सांग आधी.
नाही का, माझा मोबाईल दिला नाही.
कुठे जायचं? कुठे? गणपती बाप्पा. अगं बाई फिशच पाहिजे. पप्पाला सांग मग, पप्पा फिश पाहिजे मला. कोणाला सांगायचं? हा आवाज दे आप्पाला. म्हणून हत्ती कसा ओरडतो दाखव. टीव्हीतला हत्ती कसा ओरडतो दाखव. तू ओरडून दाखव हत्ती सारखं मोठ्याने. अशा करतो.
चला बेबी.
चला उठा. क्यों भाई पानी बोल रहे, आज हम और तुम मैचिंग मैचिंग हो गए देखो.
हम्म.
<laughs> कभी कभार हो जाते हम मॅचिंग मॅचिंग. सो कूलर स्वच्छ केला.
बघा, रिकामा करायला लावला पप्पानी, आता परत भर म्हणे पाणी.
हा आप्पा, मला इतकं भीतीदायक स्वप्न पडलं, इतकं की काय सांगावं,
काय पडलं स्वप्न तुला?
डेंजर भीतीदायकच.
काय डेंजर?
आणि उठून मी घड्याळ पाहिलं, म्हटलं साडेचार झाले दुपारचे. पुन्हा झोपली, पुन्हा मला भीतीदायक. शेवटी गजानन महाराजांचं नाव घेतलं, मग कुठे झोप लागली चांगली. आलोय आता गणपती बाप्पाच्या मंदिरात आणि आज भरपूर गर्दी असते. शंभूराणी आपली मध्ये गेली आजी आजोबांना आणि आत्याबरोबर.
लग्न हा.
प्रसाद. अरे अम्मा दिसली का छोटी? हा छोटी अम्माला करून घ्यायचंय.
शंभू सेकंड कर बेबीला.
त्याचं नाव शिव आहे.
शिव आहे का? आणि हा शंभू. हॅलो बोलो त्याला, बोलो शिवला.
त्याला सेकंड कर बरं, तो आला बघ.
शंभू इकडे बेबी कुठे? बेबी
ये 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 ये. शंभूचा मित्र चालला, कुठे चाललाय?
शंभू इकडे.
जा दे जा दे, हा खेळू दे. चला घरी जायचंय आता. नाही घरी नाही जायचं आता. सगळे इथे खेळायला मिळालेत ना, त्यामुळे नाही म्हणतो. चला आम्ही घरी चाललोय. अरे अरे अरे, सँडल घाल, चल. बाय, मग आम्ही चाललोय. तू खेळ, आम्ही चाललो. बाय. <laughs> अरे बसायचं नाहीये, चालायचंय घरी. आम्ही चाललो मग, बाय. आम्ही सगळे तयार झालेले आहोत आणि
अरे गाडी काढवला, गाडी कोण काढेल? गाडी काढू दे ना.
याला यायचं नाही, याचं म्हणणं आहे पप्पाच मला घेईल. आला आम्ही बसलोय गाडीत.
आम्हाला वेळ लागेल मात्र, आता बाहेर निघालेलो आहे आम्ही.
शंभूराने आमचे शूज घालते आणि चाललोय आता आनंद मेळा बघायला. शंभू मजा आली. आनंद मेळा आलाय तर हसायला आलाय लगेच की हो कुठे आणलंय मला. आणि आम्ही अशा वेळेला आलोय, मस्त रिकाम आहे, मजा आमचीच आहे. कुठेही आलं की आधी तिकीट काउंटरला भेट द्यावीच लागते.
नाही,
काय तिकीट आहे? काढलं का तिकीट? आपा कितीला
काय
fish tunnel आणि तिकीट किती आहे?
पन्नास रुपये तिकीट आहे.
आपल्या दोघांची पन्नास, इथे शंभर.
पन्नास आहे का? अगं बाई,
नाही, माझे पाचशे, कारण सस्ती चीजों का शौक हम नहीं रखते.
अरे बाई, अरे हा चला.
तो तो बघ कसा मागे मागे सरकतोय की आपल्या अंगावर येतील का काय.
शंभू हात लाव ना बेटू, घाबरायचं का त्याच्यात? नाही लावत तो हातच लावत आहे.
हात लाव, असं कर. ओ हो तू कर. ओ हो फिश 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 कर दिला.
काय नाही करत आहे.
ऑरेंज शंभू, ऑरेंज फिश आहे ही.
लांब हात घाबरतोय आता.
आता कळलं त्याला, आता नाही काही. आ कशी हसते ती. माशी धरते ती. पकडून घे तिला, पकड पकड.
ही बघ, ही छान आहे. तुला याच्यात शूट कर, छान आहे एकदम.
हा घेतली मी तिला. आला हातला शंभू, फिश हातला हातला. अरे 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 पकड पकड शंभू तिला. असं करायचं.
ए काजल, काजल इथे बघ ना, हा जो लाईट आहे ना, याचा प्रकाश खूप चांगला येतोय.
हा बोल बोल.
कोणाला तरी मोबाईल द्या, आपण पाचशे आणि त्यांना सांगा मुलांना.
हा थांब.
फिश टनलला आम्ही शंभूसाठीच आलोय खास, की त्याला सगळ्या फिश बघता यावे. छोटी फिश, छोटी फिश, वा हा मछली जल की राणी है.
मछली जल की राणी है.
कोण आहे, कोण आहे शंभू?
कोण आहे?
काय आहे? हा मछली जल की राणी है. फिश, ऑरेंज फिश बघायची का आता? चला पुढे. हे पहा डोळे बघा कसे आहेत. बाबू ऑरेंज पाहिली का? ऑरेंज हे बा, हे पा, पकड हिला. हे बा, एका ठिकाणी ठेवायचा असा मस्त वाटतं. दिसतंय बघ.
हा, असं लांब धर, थोडं लांब धर म्हणजे नीट येईल. हा, असं धर. हे बघ, हे लगे.
हा
हा, असं घ्यायचं लांब.
बेबी फिश,
ओहो,
बबल्स बघ किती मस्त दिसताय. इकडे बघ,
हे बघ, याला घे.
हे बघ किती सुंदर आहे ते बघ किती क्लिअर दिसतंय आणि छान.
किती सुंदर आहे. ओहो,
वळवळ करणारे पण हवेत. फिश बघून मजा आली, पण आम्हालाही आली आणि शंभूलाही आली आमच्या मजा. बाळा चल चल, कलरफुल फिश आहे आता बघा. हे व्हाईट व्हाईट पण मस्त दिसलत बर का आपा.
छान आहे ना?
वाह मजा आ गया आयफोन का. हे बघ आपा, क्या क्लियर दिखता भाई आयफोन में अपने. नाका म्हणतो तो. <laughs> ला ला ला, घाबरतो, त्याला भीती वाटते की आपल्याला धरते की काय. <laughs>
अरे काही नाही करत, हे बघ, हे बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ, चालली ती, चालली जाते.
तू फिरो फिरो. हे बघ, हे बघ, हे बघ, काही नाही करत. हे बघ, बस.
तो जिथे फिश नाही ना तिथे हात लावतो.
हो, एवढा आहे बघ, असं इथून घे.
हे बघ, अरे हो, ते गोल्डन फिश आहे ना, ती मला बघायची आहे. वा काय किती सुंदर दिसताय ना कलरफुल. हा हे बघ ना किती छान दिसतंय. सगळ्या फिश मध्ये आवडली मला हे.
नाही ना, पहिले थोडस
जास्त वळवळ करणारे असले ना तर थोडं घाबर.
तर त्याला भीती वाटते त्याला. तिथे गुलाबी आणि लाल जास्त होता.
हा
मछली आहे हो रे मछली. यात पोपटी कलर जास्त आहे. हे बघ, हे बघ, आज जो येतोय ना आता.
हम्म, सुंदर आहे.
छान आहे.
हे बघ,
हा, काय सुंदर आहे बघ.
तोंड उघडतो बघ.
<laughs>
हा, तो तोंड उघडेल ते बघे.
हा घेतले घेतलं.
आ, उघडलं उघडलं. मग बेटू.
सर का आम्हाला पाहू दे.
हा बाई, सरकलं ग बाई.
<laughs> हे बघा आपली इथे पण छान आहे हा.
हे बघ, हे बघ, तो तोंड हात लावायला घाबरतो. लाव शंभू हात.
लाव शंभू.
<laughs>
हे बघ, काही नाही करत आहे.
शंभू, तू यूज टू झाला ना बेबी.
हे बघ, हे बघ, काच आहे काच.
पप्पाने लावलाय ना हात, काही नाही करे.
हे बघ, तोंड उघडलं बघ.
बघ केवढं तोंड उघडलं, पाहिलं का?
हे डोळे बघ काय चमकताय.
ट्रान्सपरंट आहे या, म्हणजे कलर डोळे वेगळेच चमकतात ते.
हलवू नको, एका ठिकाणी ठेव.
हो चला शंभूराजे, इतकं मजा वाटते आम्हाला. आम्ही पण शंभू बरोबर आम्ही पण लहान होतो की आम्हाला ही फिश बघायची आणि ती फिश बघायची. शंभू हे बघ, हात लावा. हे fish tunnel, वा सुंदर आहे. आपा घे नाही ते उभा राहा ना तू.
मला जळगावात याची अपेक्षा नव्हती.
नाही ना, जळगावात मलाही अपेक्षा नव्हती. सुंदर आहे, सुंदर आहे, खरंच छान आहे, खूप सुंदर आहे आणि छान दिसतंय. पहिल्यांदा असं काहीतरी आलंय आणि त्यामुळे ते छान दिसतंय. हा काय फिश फिश हा मछली म्हणतोय का?
मछली आहे मछली.
कधी फिश म्हणतो कधी मछली म्हणतो.
हे बघ शंभू, अरे किती गुलाबी छान आहे.
थांबा. हा सुंदर आहे रे खरं.
हा हा
हो ग बाई, मछली आली ग. मछली जल की राणी आहे असं म्हणायचं बेटा. मछ ये सो काही जळगावात असं काहीतरी छान मस्त टनल सारखं बघायला मी वाटलं नव्हतं.
अपेक्षा नव्हती.
अक्वेरियमच पाहत राहिलो आम्ही.
म्हणून म्हटलं चला तुम्ही, तुम्हाला किती मिस करताय तुम्ही.
<laughs> शंभूला मजा वाटली आणि शंभू बरोबर आम्हालाही मस्त वाटतंय बघायला आलं.
हो हो, इथे वेगळे मासे आहे शंभू.
छान आहे, छान आहे, मस्त वाटलं आणि बघून आनंद झाला. जे चाळीस पन्नास रुपये जे काही दिले ना ते आपा दिलेले चाळीस पन्नास रुपये वसूल झाले असं म्हणेल मी.
मस्त मजा आली, मजा आली.
वसूल झाले, वसूल झाले. कधीपासून चालू झालेलं आहे fish tunnel. आजही आप्पा आमचा तयार नव्हता, पण आम्ही आप्पाला म्हटलं चल आज तुला दाखवावंच लागेल. आणि शंभूच्या ह्याच्याने खरं तर आलोय आम्ही. शंभू शंभू असं नाही करायचा, ए ए वेडेपणा नाही करायचा.
ते आता दिसतंय का?
हा हे बा
झालं, पचका नाही करा थोडंफार तरी दिसतंय.
शंभू केवढी फिश पाहिलं का?
सोनू घाबरते का? चला ते काही बाहेर येणार आहे का? फिश ती चला, घाबरून राहिला शंभू. चला हे बा तोंड बघ. गुंडुली घाबरते. हा हे असे आवडतात त्याला, गोंधळ घातला कोणी की भीती वाटते, घाबरून जातो तो. आला वाटला, आला लाव वाटला लाव नाही.
नाटो नाटो.
आयफोन घेतला त्यामुळे फी जे काही फिश आहे ना आपा इतके मस्त दिसत आहे.
क्लिअर झाल्या. तुम्ही पण बघा व्हिडिओ नक्की,
तू इतकं म्हणजे परफेक्ट कलर कलर तर कलर, बाकी सगळं पण इतकं व्यवस्थित दिसतंय ना.
मस्त व्हिडिओ आहे हा. हा व्हिडिओ फार छान होणार आहे, नक्की बघा पूर्ण.
आयफोनचा फायदा झालाय आपल्याला.
हे पुढे लावशील
हत्ती आले रे बा शंभूचे.
जायचं नाही म्हणतो तो, तिकडे जायचं नाही म्हणतो.
आ शंभू आहे बघ हत्ती. ये हातला हातला त्याच्या समोर. हा असं हत्ती हत्ती दोन आमच्या आवडीचे फेवरेट आहे बाबा आमच्या भाऊचे.
आवडतो तरी हत्ती पाहायचं नाही आज.
त्याला ना बेबी हत्ती दाखव, तिकडे बेबी हत्ती आहे. हत्ती आहे बा, किती आनंद आहे हत्ती बघण्याचा. हे बाय बाय बाय, हत्तीसाठीचा आनंद आहे. कशा आहे हत्तीला बघून आनंद झालाय. हे बा किती हत्ती आहे, मस्त आहे. हाती राजा का चले फी. हा दाखव, शाप आहे तो साप. हे पाहिलं का? अगं कालिया मर्दन चाललाय.
बस बस झालं,
हे पाय बाय,
काय नाही करत.
हात लाव फक्त. हे बाय, <laughs>
अगं त्या मगरीच्या तोंडावर बसली काय प्रॉब्लेम आहे?
आम्ही मगर ओळखतो, मात्र त्या मगरीवर बसायची भीती आम्हाला नाही.
घाबरतोय, जाऊ दे.
आणि आनंद मेळ्यात काहीच गर्दी नाही काहीच. सगळेजण हे fish aquarium बघायला येतात. हे इकडच्या गमती जमती बघताय आणि जाताय घरी. आम्ही सगळेजण मागे उभे राहिलोय आणि बघा हत्तीच्या पायाजवळ जाऊ, सोंडेजवळ जाऊन उभा आहे. त्या हत्तीला हात लावणं चाललंय. आहा काय काय मगर, मगरीला इथूनच काय मगर. इथे आहेत तीन हत्ती, त्यामुळे हा पहिल्याशी खेळणं झालंय. आता आहे दुसरा, तिसरा तिकडे, त्याचं लक्ष नाही आहे अजून शंभूचं, त्यामुळे त्याला बघता नाही येते. आपण आता येते झोप चाललाय, जाऊ दे त्याचा त्याचा कुठे जातो.
फक्त बघा हत्तीला हात लावायला घाबरतो.
मुलगा बघितला, तो त्या हत्तीला हात लावायला घाबरता. त्या मानाने आमचा शंभू जरा ढीट आहे, तो मगरीला हात लावायला घाबरला, हत्तीला नाही. कारण हत्ती आम्हाला मनापासून आवडतो. डोळे उघडले की हत्ती राजा कहा चले, झोपेतही तर हत्ती हत्ती असं वाट सांगावं लागतं मग आम्हाला की आहे हत्ती, आहे आहे. सो चला, काही गर्दी नाही गाईस, पाहिलं का? ठराविक दुकान आहे, इथून तर एवढी रोज आहे फक्त दुकानाची. आणि हे बलून शूटर, बस एवढंच, बाकी काहीच नाही. पप्पा तुला आठवलं का त्या रिंगच्या ह्याच्यात टाकून आपल्याला काय मिळालं होतं? डिश की काहीतरी, हा डबा होता एक ऑरेंज कलरचा, प्लॅस्टिकचा डबा मिळाला होता आम्हाला ऑरेंज आणि ग्रीन कलरचा. कोणती ट्रेन आहे बेटा? हा आम्ही ना चुचू ट्रेन बघतो ना, त्या चुचू ट्रेन मध्ये कोण कोण बसत?
हत्ती, माकड सगळे बसतात. हा चुचू ट्रेन बघून इतका आनंद झालेला आहे. आणि आकाश पाळणा वगैरे सगळं दिसतंय. कोणीच बसलेलं दिसत नाहीये, फक्त ही ट्रेन आहे ज्यात सगळेजण बसले, बाकी काहीच नाही खाली. मामा अजून कोण बसतं चुचू ट्रेन मध्ये? आबू बस, भालू भालू. हा अजून पुढे कोण असतो? झेब्रा, टायगर, बेबी शेर, अजून जिराफ, जिराफ. चुचू ट्रेन इतकी पाठ झाली आम्हाला आणि शंभूमुळे आमच्या सगळ्यांची देखील मस्त पाठ आहे. चला शंभू, हे बघ आपण, ही बघ ही. मस्त फिश दिसताय का तुम्हाला मागे? आणि आजचा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो. आजच्या व्हिडिओमध्ये छान तुम्हाला fish aquarium दिसणार आहे. सो हा सेपरेट व्हिडिओ ठेवणार आहे मी. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.
Bye.
आणि आम्ही काय पाहिलं म्हणू? काय पाहिलं?
काय पाय हा हा काय काय जोरात जोरात
हा फिश. जोरात म्हणतात.
जोरात.